Maharashtra च्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी 24 जून 2025 रोजी राज्यात 1071 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाची घोषणा केली. हा प्रकल्प शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा देण्यासोबतच पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकासाला चालना देणार आहे. या योजनेद्वारे 3 लाख शेतकऱ्यांना थेट फायदा होणार असून राज्यातील शेतीला नव संजीवनी मिळणार आहे. पण या घोषणेवर इतर राजकीय नेत्यांचे काय मत आहे आणि हा प्रकल्प नेमका कसा अंमलात येणार, चला या बातमीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Maharashtra सरकारच्या Mukhyamantri Saur Krushi Vahini Yojana 2.0 अंतर्गत महानिर्मिती 1071 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार आहे. ही घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर केली. या प्रकल्पामुळे पारंपरिक ऊर्जेवर अवलंबित्व कमी होईल, कार्बन उत्सर्जन घटेल आणि शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा मिळेल. हा केवळ ऊर्जा प्रकल्प नाही, तर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि शाश्वत विकासासाठी उचललेले मोठे पाऊल आहे, असे फडणवीस यांनी सांगितले. या प्रकल्पाअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प शेती वीज वाहिन्यांजवळ 5 ते 10 किलोमीटर परिघात उभारले जाणार असून त्यांची क्षमता 0.5 मेगावॅट ते 25 मेगावॅट पर्यंत असेल. यामुळे पारंपरिक वीज गृहांवरील ताण कमी होईल आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी वेळेवर वीज मिळेल. हा प्रकल्प मिशन 2025 चा भाग आहे, ज्यामध्ये 2025 पर्यंत 30% शेती वीज वाहिन्या सौर ऊर्जेवर चालवण्याचे लक्ष्य आहे. चला मग या प्रकल्पाची वैशिष्ट्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम लाभार्थी, राज्यातील सुमारे 3 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. मग स्थान, सौर प्रकल्प शेती वीज वाहिन्यांजवळ उभारले जाणार, ज्यामुळे वीज वितरणातील नुकसान कमी होईल. मग पर्यावरण संरक्षण, कार्बन उत्सर्जन कमी करून हरित ऊर्जेला प्रोत्साहन मिळेल. मग भूसंपादन, खाजगी जमीन 30 वर्षांसाठी भाड्याने घेतल्या जातील, ज्यासाठी शेतकऱ्यांना वार्षिक 1.25 लाख रुपये भाडे मिळेल, जे दरवर्षी 3% वाढेल. मग सहकार्य, Global Energy Alliance for Peoples and Planet India या प्रकल्पाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सहकार्य करत आहे. आता याचे आर्थिक आणि सामाजिक प्रभाव जाणूया. शेतकऱ्यांना जमीन भाड्याने देऊन अतिरिक्त उत्पन्न मिळेल. विशेषतः ज्या जमिनी नापीक आहेत त्यांचा वापर सौर प्रकल्पासाठी होऊ शकतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि शेती उत्पादकता सुधारेल. आता राजकीय नेत्यांचे मत जाणूया. सर्वप्रथम उपमुख्यमंत्री अजित पवार. हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी आहे. यामुळे शेतीला वीज मिळेलच, पण अनुदानाचा बोजाही कमी होईल. आमच्या सरकारने नेहमीच शेतकऱ्यांना प्राधान्य दिले आहे, असे पवार यांनी बजेट सादर करताना सांगितले.
मग विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, सौर ऊर्जेची कल्पना चांगली आहे, पण सरकारने शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावे, भूसंपादन प्रक्रिया पारदर्शी असावी, नाहीतर शेतकऱ्यांचे नुकसान होईल, अशी सावध प्रतिक्रिया त्यांनी दिली. फडणवीस सरकारच्या योजना दाखवण्याच्या जास्त आणि प्रत्यक्षात आणायच्या कमी असतात. शेतकऱ्यांना खरंच फायदा होणार की ही फक्त निवडणुकीपूर्वीची गोष्ट आहे हे पाहावे लागेल, अशी टीका राऊत यांनी केली. मग स्वाभिमानी शेतकरी संघटना नेते राजू शेट्टी, सौर ऊर्जा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे, पण सरकारने भूसंपादनात शेतकऱ्यांची फसवणूक करू नये, शेतकऱ्यांना योग्य मोबदला आणि पारदर्शकता हवी, असे मत त्यांनी व्यक्त केले. या प्रकल्पाला शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळणे महत्त्वाचे आहे. यापूर्वी 2016 मध्ये सौर पंप योजनेला शेतकऱ्यांचा फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने आता शेतकऱ्यांची संवाद वाढवला आहे. भूसंपादन प्रक्रियेत पारदर्शकता आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेणे गरजेचे आहे. याशिवाय प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेला गती द्यावी लागेल. Maharashtra ने यापूर्वी 1159 मेगावॅट सौर प्रकल्प पूर्ण केले असून 2.14 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला आहे. 2026 पर्यंत 16,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य आहे, जे जगातील सर्वात मोठा विकेंद्रित सौर प्रकल्प ठरेल. Mukhyamantri Saur Krushi Vahini Yojana 2.0 हा Maharashtra च्या शेतकऱ्यांसाठी आणि पर्यावरणासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. 1071 मेगावॅट सौर प्रकल्पामुळे 3 लाख शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि राज्य हरित ऊर्जेच्या दिशेने वाटचाल करेल. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणी सरकारच्या पारदर्शकता आणि शेतकऱ्यांशी संवादावर अवलंबून आहे. महाराष्ट्र सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतीत दुसरी हरित क्रांती घडवण्याचा उंबरठ्यावर आहे. हा प्रकल्प शेतकऱ्यांना सक्षम करेल आणि पर्यावरणाचे रक्षण करेल. पण प्रश्न असा आहे की सरकार शेतकऱ्यांचा विश्वास जिंकू शकेल का आणि ही योजना प्रत्यक्षात कितपत यशस्वी होईल? तुम्हाला काय वाटतं, या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे जीवन अजून उजवेल का मावळेल? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला.